त्याच्यामध्ये मिळून, तर ती म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र भगवानजी आणि भरतजी. प्रभू श्रीरामचंद्र भगवानजींना त्या ठिकाणी गादीवर बसण्याचा संकल्प दशरथजींनी केला आणि ठरवलं की आता माझ्या मोठ्या मुलाला म्हणजेच जगाच्या मालकाला आपण त्या ठिकाणी त्यांचा राज्याभिषेक करून अयोध्येचा राजा करूया. पण त्यानंतर मंथरेने कैकईची त्या ठिकाणी मती भ्रष्ट केली आणि सांगितलं की जा त्या दशरथ राजाकडे आणि दोन मागण्या माग. पहिली मागणी अशी की भरताला राजगादीवर बसवा. क्रम असाच बरं का, लक्षात ठेवा, क्रम असाच आहे. पहिली मागणी ही मागितली की भरताला राजगादीवर बसवा आणि दुसरी मागणी म्हणजे रामाला त्या ठिकाणी वनवासाला पाठवा. पहिली मागणी भरताला गादीवर बसवा अशी का मागितली हो? तर मंथरेने सांगितली एक अशी एक सुकुचित कल्पना आहे की मंथरा सांगते, पहिल्या जर वराने तू रामाला वनवास मागितला तर दशरथ राजा त्याच ठिकाणी कोसळून पडेल आणि दुसरी मागणी अपूर्ण राहील. म्हणून पहिल्या मागणीने भरताला त्या ठिकाणी राजगादी माग. आणि ठरल्याप्रमाणे भरताला राजगादी कैकेयीने मागितले आणि प्रभू श्रीरामचंद्र भगवानजींना वनवास दिलाय. निघालेत माझे प्रभू श्रीरामचंद्र भगवानजी, जगाचा मालक वनवासात निघालाय. कसा मला टाकून गेला राम, रामाविना जीव व्याकुळ होतो, सुचत नाही का कसा मला टाकून गेला. माझे जगाचे मालक सीतामय्या आणि लखनजी निघालेत वनवासात. वनवासात गेल्यानंतर विचार करा, जी सीतामय्या जिचा बाप मिथिलेचा राजा आहे, जिचा सासरा अयोध्येचा राजा आहे आणि त्रैलोक्य ताब्यात आहे तिच्या मालकाच्या, आणि तरी सुद्धा वनामध्ये स्वतःसाठी झोपडी बनवते. पत्ता पत्ता तिनका तिनका जोडे जाते हैं, जन जन के प्रिय राम लखन सिया वन को जाते हैं. भरतजींना कळालंय की माझा दादा वनामध्ये गेलाय. निघालेत भरतजी सुद्धा जगाच्या मालकाला पुन्हा अयोध्येत आणण्यासाठी. भरत चला रे अपने राजा को मनाने, राजा को मनाने, भैया को मनाने. भरतजी निघाले. जात असताना त्या ठिकाणी वनामध्ये गेल्यानंतर जगाच्या मालकाची भेट झाली आणि जगाच्या मालकाला म्हणजे स्वतःच्या दादाला, मोठ्या बंधूंना प्रभू श्रीरामचंद्र भगवानजी विनंती करतायत, दादा मला माफ करा. भरतजींचा एक गुण फार घेण्यासारखा या कलियुगातील प्रत्येक मनुष्याला की काही चूक नसताना सुद्धा भरतजी प्रत्येक रामायणामध्ये वर्णन आहे. तुम्ही वाल्मिकी रामायण घ्या, तुलसी रामायण घ्या, नाथबाबांचं रामायण घ्या, प्रत्येक रामायणामध्ये वर्णन आहे की काहीही चूक नसताना भरतजींचं एक वाक्य, मला माफ करा. चूक नसताना सुद्धा माफी मागण्याचं मोठं औदार्य त्यांच्याकडे होतं. भरतजी त्या ठिकाणी सांगतायत जगाच्या मालकाला, दादा मला माफ करा, पण घरी परत चला. त्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्र भगवानजी भरतजींना उत्तर देत आहेत, भरता दैव जात दुःखी भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. अयोध्येत हो तू राजा रंकमी बनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. हे भरता ऐक, मात कैकयीना दोषी नभे दोषी तात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. ऐक भरता ऐक, खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. ऐका कोणेवाडीकर, तुम्हाला जर कधी असं वाटलं की माझ्या आयुष्यामध्ये फार दुःख आहे किंवा माझ्यापेक्षा या जगामध्ये दुःखी दुसरा माणूसच नाही, नातेवाईक त्रास देत आहे, इतर लोक त्रास देत आहेत, प्रत्येक जण माझा तिरस्कार करतोय, असं जर तुम्हाला वाटत असेल तर या एकदा रामायणामध्ये आणि बघा माझ्या भरतजींचे विचार आणि प्रभू श्रीरामचंद्र भगवानजींचे विचार साक्षात सांगताय. खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. भरतजींना आज्ञा केली, अयोध्येत होतो राजा रंकमी बनीचा. त्यानंतर भरतजी गेले पुन्हा अयोध्येत आणि तिथनं पुढे सलग चौदा वर्ष प्रभू श्रीरामचंद्र भगवानजींच्या पादुका सिंहासनावर ठेवून त्यांचं स्मरण करत राज्य चालवलं, पण देवाचा विसर नाही पडून दिला महाराज. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
चौदा वर्ष माझ्या भरतजींनी राज्यकारभार केला अयोध्येचा, पण कधी माझ्या जगाच्या मालकाचा म्हणजे स्वतःच्या दादाचा कधीही विसर नाही पडून दिला की आता माझ्याकडे राज्य आहे आणि आता मी राज्यकारभार चालवतोय. यालाच म्हणतात.